भूक लागली, पटकन पॅकेट उघडलं आणि खाल्लं. आपण सगळेच आजकाल रेडी टू ईट आणि पॅकेज स्नॅक्सवर अवलंबून आहोत. पण तुम्हाला माहिती आहे का, हे इन्स्टंट खाद्यपदार्थ तुमच्या आणि आमच्या आरोग्यासाठी एक टाइम बॉम्ब आहे. गेल्या काही वर्षांमध्ये विशेषतः तरुणांमध्ये ultra processed food खाण्याचं प्रमाण वाढलंय आणि पारंपरिक, ताजे आणि पौष्टिक पदार्थ मागे पडत चालले. अलीकडेच the Lancet medical जर्नलचा अहवाल प्रसिद्ध झाला. त्यानुसार असे अल्ट्रा प्रोसेस पदार्थ खाल्ल्यामुळे भारतीयांमध्ये obesity, डायबेटीस आणि हाय cholesterol मोठ्या प्रमाणावर वाढलंय. काय आहे हा रिपोर्ट, आपण त्याला गांभीर्याने का घ्यायला हवं, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. हे रेडी टू ईट आणि पॅकेज स्नॅक्स काय असतात? ते असतात अल्ट्रा प्रोसेस्ड फूड्स, म्हणजे अनेक औद्योगिक प्रक्रिया करून तयार झालेले खाद्यपदार्थ. यामध्ये नैसर्गिक घटकांचा वापर कमी आणि आर्टिफिशियल घटकांचा वापर जास्तच असतो. उदाहरणार्थ आर्टिफिशियल फ्लेवर्स, रंग, प्रिझर्वेटिव्ह, स्टेबिलायझर्स आणि त्यात भर म्हणून भरपूर प्रमाणात साखर, मीठ आणि फॅट. पॅकेजमध्ये मिळणारे स्नॅक्स असतील, इन्स्टंट नूडल्स असतील, गोड पेय, बिस्किटं, ब्रेड्स आणि रेडी टू ईट पदार्थ ही याची काही उदाहरणं. द लॅन्सेटच्या आकडेवारीनुसार भारतातील अल्ट्रा प्रोसेस फूडच्या विक्रीत झपाट्याने वाढ झालेली आहे. 2006 मध्ये अल्ट्रा प्रोसेस फूडची किरकोळ विक्री जवळपास 8,000 कोटी रुपये इतकीच होती. ती 2019 पर्यंत सुमारे 3.3 लाख कोटी रुपयांपर्यंत वाढली. म्हणजे 12 एक वर्षात जवळपास 40 पट वाढ. ही वाढ कशामुळे झाली असा एक प्रश्न पडतो. तर याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे या उत्पादक कंपन्यांची मार्केटिंग स्ट्रॅटेजी. 30 वर्षाखालच्या तरुण आणि लहान मुला-मुलींना त्यांनी टार्गेट केलंय. आकर्षक पॅकेजिंग आणि आक्रमक जाहिरात तंत्राचा वापर त्यांनी केलेला आहे. म्हणजे फक्त जाहिरात बघूनच ते विकत घेण्याची इच्छा व्हावी. आणि हे खाद्यपदार्थ चवीला हायपर पॅलेटेबल असतात. म्हणजे काय, तर तोंडाला पाणी सुटेल असे आणि पुन्हा पुन्हा खावेसे वाटतील असे. त्याची सवय लागते आणि ते पुन्हा पुन्हा खरेदी करून खाल्ले जातात. परंतु या सगळ्याचा तोटा असा की या खाद्यपदार्थांमध्ये पौष्टिक मूल्य फारसं नसतं. बरं, बहुतांश वेळा हे विकत घेणाऱ्यालाही माहिती असतं, पण ते सवयीने विकत घेऊन पुन्हा पुन्हा खाल्लंच जातं. आता याला एक कौटुंबिक अँगलही आहे. अलीकडच्या काळात बहुतांश स्त्रिया घरातून बाहेर पडून नोकरी व्यवसाय करायला लागलेल्या आहेत, पण तरीही घरचं अन्न बनवण्याची जबाबदारी आजही तिच्या एकटीकडेच असते. अशा वेळी इन्स्टंट फूड तिला सोयीचं जात असणार. म्हणजे आपली अन्न प्रणाली बदलायची असेल तर काही सामाजिक, कौटुंबिक बदलही घडून यावे लागतील की काय, याकडेही आपण लक्ष दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे भूक लागलेली असताना ताजे पदार्थ करण्यात वेळ जातोच. त्यावेळी हे पॅकेज फूड इन्स्टंट उपलब्ध असतं. आपल्या घरांच्या आसपासच्या दुकानात जाऊन ते विकत घेणं सुद्धा सोयीचं असतं. त्याचं पॅकेजिंग आकर्षक असतं आणि तरीही त्या मानाने किंमत कमी असते. क्वांटिटी ही कमी असते ही गोष्ट आपण बाजूला ठेवू, पण त्याच्या जाहिराती सतत टीव्ही आणि सोशल मीडियावर आपण बघतच असतो आणि त्यातून जिभेचे चोचले पुरवले जातात ते वेगळंच. बास की आणखी काय हो, ते आरोग्यास घातक असतं हा एक अवगुण सोडला तर असे अनेक गुण या पॅकेज खाद्यपदार्थांमध्ये असतात. या अल्ट्रा प्रोसेस फूडमुळे आरोग्यावर कसे घातक परिणाम होत आहेत हेही लॅन्सेट रिपोर्टमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे. या खाद्यपदार्थांमुळे शरीराच्या प्रत्येक प्रमुख ऑर्गन सिस्टीमचं नुकसान होतं आणि अनेक आरोग्य समस्या उद्भवतात.
त्या कोणत्या आहेत त्या समजून घेऊ. अल्ट्रा प्रोसेस फूडमध्ये कॅलरीज, साखर आणि अनहेल्दी फॅट्स मोठ्या प्रमाणात असतात. मात्र फायबर आणि प्रोटीनचं प्रमाण मात्र कमी असतं. त्यामुळे पोट भरलंय असं वाटतच नाही आणि मग लोक आणखी आणखी खात राहतात आणि असंच हळूहळू वजन वाढत जातं. अल्ट्रा प्रोसेस फूडमध्ये साखर मोठ्या प्रमाणावर असते. अन्नातलं साखरेचं प्रमाण वाढलं की टाईप 2 डायबिटीसचा धोकाही वाढतो. तसंच या खाद्यपदार्थांमुळे cholesterol ची पातळीही वाढते. 18 वर्षांच्या तरुणांमध्ये डायबेटीस आणि बॉर्डर लाईन cholesterol चं प्रमाण वाढताना दिसतंय. त्यामागे हे महत्वाचं कारण आहे. हे कशावरून सांगतोय तर या ऑक्टोबरच्या महिन्यात भारतात सर्वाधिक विकलं गेलेलं औषध आहे मौंजुरो. हे इंजेक्टेबल थेरपीचं औषध. ते डायबेटीस आणि obesity वरचं औषध आहे. या औषधाने ऑक्टोबर महिन्यात 100 कोटींचा महसूल मिळवलाय. भारतात डायबेटीस आणि obesity वाढत असल्याचं हे लक्षण. UPF मध्ये मीठ आणि फॅट सढळ हाताने वापरलेले असतात. त्याचा परिणाम म्हणून उच्च रक्तदाब, रक्तवाहिन्यांमध्ये फॅट जमा होणं या गोष्टी तर होतातच, शिवाय हृदयविकाराचा झटका येण्याचा धोकाही वाढतो. एका रिपोर्टनुसार 2000 ते 2020 या 20 वर्षांच्या काळात जगभरातील किशोरवयीन मुलांमध्ये उच्च रक्तदाबाचं प्रमाण 3.2% वरून 6.2% वर गेलंय. यासाठी बैठी जीवनशैली, पौष्टिकतेचा अभाव असलेला आहार, obesity ही प्रमुख कारणं सांगितली जातात. अल्ट्रा प्रोसेस फूडच्या वाढत्या सेवनामुळे कर्करोग, जठरासंबंधी विकार, शिवाय डिप्रेशन आणि अँझायटी सारख्या मानसिक आरोग्याच्या समस्याही उद्भवतात. यामध्ये अकाली मृत्यूचा धोकाही वाढतोच. आता या सगळ्या दुष्परिणामांपासून वाचण्यासाठी काय करावं तर या रिपोर्टमध्ये काही उपायही सुचवलेले आहेत. अल्ट्रा प्रोसेस फूड्स आणि जादाचे फॅट, साखर आणि मीठ असलेल्या पदार्थांची राष्ट्रीय आहार मार्गदर्शक तत्वानुसार स्पष्ट कायदेशीर व्याख्या तयार करणं. विशेषतः लहान मुलं आणि तरुणांना लक्ष्य करणाऱ्या अल्ट्रा प्रोसेस फूडच्या जाहिरातींवर कठोर निर्बंध लावणं, म्हणजे लहान मुलं, तरुण यांच्या TV, OTT बघण्याच्या वेळा, कार्यक्रम ध्यानात घेऊन त्यावेळेत अशा जाहिरातींचं प्रमाण कमी ठेवायचं किंवा त्यावेळेत त्या प्रोग्राममध्ये अशा जाहिराती दाखवायच्याच नाही. पदार्थांच्या पाकिटावर यात जास्त मीठ आहे, साखर आहे अशी सूचना देणं बंधनकारक करणं. यातून ग्राहकांना माहितीपूर्ण निवड करता येईल. शाळा, रुग्णालय आणि इतर सार्वजनिक संस्थांमधून अल्ट्रा प्रोसेस फूडची विक्री पूर्णपणे बंद करणं. ताजं आणि कमी प्रक्रिया केलेलं पौष्टिक अन्न सर्वांना सहज आणि परवडणाऱ्या दरात उपलब्ध होईल याची व्यवस्था करणं. फूड सेफ्टी आणि स्टँडर्ड्स ऍक्ट 2006च्या कलम 18 नुसार सरकारला प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याचा अधिकार आहे. त्यानुसार सरकारला या अल्ट्रा प्रोसेस फूडसाठी नियम करता येतील, पण त्यासाठी सरकारने या समस्येचं गांभीर्य लक्षात घेणं गरजेचं आहे. वैयक्तिक स्तरावर आपण काय करू शकतो? आपल्या पारंपरिक अन्न पदार्थांकडे वळणं हा यावरचा सर्वोत्तम उपाय आहे. पण फक्त वैयक्तिक जागरूकता वाढवून ही समस्या सुटणारी नाहीये, तर अन्न प्रणालीमध्ये मोठ्या प्रमाणात बदल घडवून आणावे लागतील. वेळेवर याकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही तर पुढच्या पिढ्यांना त्याची मोठी किंमत मोजावी लागेल. कॉर्पोरेट नफ्यापेक्षा माणसांचं आरोग्य महत्वाचं आहे ही गोष्ट कंपन्या मानायला लागतील आणि त्याप्रमाणे उत्पादनं बनवतील तेव्हा बनवतील, पण तशी आदर्श भाबडी अपेक्षा न ठेवता नागरिक आणि सरकारनेच यावर गांभीर्याने उपाय शोधायला हवाय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा युनिक फीचर्स.